आजच्या या ब्रह्मनाथ महाराजांच्या चरणी अनंत कोटी वंदन करून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, जिल्हा परिषदचे नेताजी भाऊ गंगाधर खंडागळे, माझी बहीण या पंचायत समितीचे भारतीय जनता पार्टीचे उभे उमेदवार वर्षाताई पटणे, आमचे युवक नेते सहकारी बंधू काशीगाव पंचायत समिती भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजू विजयजी उमाकांत राठोडजी, मंच या तिघांच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित आमच्या नेत्या ज्यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरात एकशे दोन पैकी सत्याऐंशी उमेदवारांनी कमळ फडकावला, त्या आमच्या भगिनी, आमची आई रोहिणीताई तडवळकर,
ठीक आहे, ठीक आहे.
महापालिकेतील नगरसेविका आमच्या भगिनी रंजिताताई चाकोते, भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेता सुधाताई अळीमोरे, आमची दुसरी नगरसेविका जिथं आत्ता आल्यावर आमची भेट झाली त्या गवळीताई, या ठिकाणी उपस्थित या मंडल अध्यक्ष आमचे महादेवजी पाटील साहेब, जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष महेशदादा बिराजदार. आता बाकी कोणाचे नावं घेत नाहीत की नावं एवढे आहेत की हे घेईपर्यंत दहा वाजतील आणि नऊ मिनिटे फक्त शिल्लक आहेत, आता दहा वाजायला. त्यामुळे सगळे सन्माननीय व्यासपीठ इथं उपस्थित सगळ्या माता भगिनी, सगळे वडीलधारी, सगळे युवक बांधव, का आता बोरामणी गावात आल्यावर तुमचा जो उत्साह बघितला, आता खरं तर तुमचा उत्साह मी कायम बघतो, पण आमच्या रोहिणीताई, आमच्या रंजिताताई, सुधाताई आत्ता बघितले आणि मला सांगितले की हे प्रचार सभा नाही, हे विजयी सभा आहे. विभूते साहेबांनी सांगितलं की स्वातंत्र्यापासून कधी इथं भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला नाही, पण विभूते साहेब तुम्ही सांगितलं खरं आहे, या भागातील जनता वर्षानुवर्ष काँग्रेसच्या पाठीमागे राहिली. उमाकांत राठोड साहेबांसारखे नेते खूप विषय मागणी धरून धरून स्वर्गवासी झाले, पण त्यांच्या मागणीची दखल सुद्धा ह्या लोकांनी घेतली. आणि अशा वेळी जर एवढे वर्ष काँग्रेसचा जो इथे बालेकिल्ला म्हणून होता, रोहिणीताई माझ्या दोन्ही विधानसभेमध्ये ह्या भागातून मला भरघोस लीड देण्याचं काम या बोरामणी भागातील जनतेने केलं. आणि जेव्हा या भागातील जनतेने निवडून दिलं, ह्यांच्या उपकाराची परतफेड तर ह्या जन्मात करू शकत नाही, पण काही ना काही सेवा करून ते परतफेड करायचा मी प्रयत्न करतो.
ज्या ज्या वेळी मी विचारलं आत्ता आमच्या गड्डू पटण्याला त्यांची सभा झाली का, राज साळुंके सर तुम्ही होता, तुम्हाला विचारलं, त्यांना म्हणलं अजून सभा नाही झाली. मंचावर खूप आमचे नेते नावं घेतलं, वेळेअभावी नाव नाही घेतलं, दिलगिरी व्यक्त करतो. ते म्हणले अजून काँग्रेस म्हणतो, काय तोंडात काँग्रेस म्हणतो, शिवसेनेचे प्रचार सभा अजून व्हायची आहे. काँग्रेस पण आहे वाटतं नाही इथं, जिल्हा परिषदला आहे का, पंचायत समितीला पण काय झालं रोहिणीताई, आमच्या इथे कन्फ्युज झालाय. तर तुम्ही पार्टीचे नेते आहेत, आमचे प्रमुख आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगावं लागेल. आमच्या अक्कलकोट विधानसभेच्या विरोधकांचं राजकारण गणितच कळत नाही. ह्या पंचायत समिती म्हणजे एक जिल्हा परिषदमध्ये दोन पंचायत समिती असतात. बोरामणी पंचायत समितीमध्ये लढत काँग्रेस शिवसेनेची आणि कासेगाव पंचायत समितीमध्ये गेल्यावर काँग्रेस आणि शिवसेनेची युती. ते कन्फ्युज आहे, चुकून इकडची रिक्षा तिकडे फिरली यांची, झाला गडबड, आणि तिकडची रिक्षा जर इकडे येऊन फिरली तर झाला कार्यक्रमाचा. ही कन्फ्युज पार्टी आहे, गोंधळलेली पार्टी आहे, ह्यांना कुठं थारा मिळालेला नाहीये. असे लोक ना विकासाचा मुद्दा काय नाही, काहीतरी करून सचिन कल्याण शेट्टीला कसं थांबवायचं. आता मागच्या मागच्या टर्ममध्ये पहिल्यांदा प्रयत्न केले, आज चाळीस हजार आलो, परत प्रयत्न केले पन्नास हजार आलो. आता ह्या लोकांना काय कळेना, मग हे शेवटचा प्रयत्न म्हणून हे काय करायला लागले. आता अक्कलकोटला बघा, एका जिल्हा परिषदमध्ये काँग्रेस, जेऊर जिल्हा परिषदमध्ये काँग्रेसला जागा सोडली, तडवळमध्ये राष्ट्रवादीला जागा सोडली, वाघदरीमध्ये त्या सगळ्यांसोबत निवडणूक लढवतात, एकमेकाच्या विरोधात लढवतात. आणि ह्या पक्षाचा ताळमेळ राहिला नाही, नेत्याचा ताळमेळ राहिला नाही, त्यांना कोणी विचारायला तयार नाही. ह्यांच्या गावात, ह्यांच्या गल्लीत सगळीकडे भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकायला लागलाय. विभूते साहेब, तुमचं म्हणणं खरं आहे, कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण आता कच्छ पासून कामाख्यापासून दिल्लीपर्यंत पासून केरळपर्यंत भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवा लागलाय. मग ह्या बोरामणीमध्ये का झेंडा फडकवणार नाही? कारण या बोरामणीमध्ये जेव्हा निवडून आलो मी, त्या देशात मोदीजीने जे काम केलं, हे हायवे जे मोठे आपल्याला दिसायला लागले मोदीजींच्या नेतृत्वाखाली, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, कधी लाडकी बहीण आली, कधी माता भगिनींना एस टी फ्री आलं, कधी लाईट मोफत द्यायची योजना आली, कधी दावल मलिकचा रस्ता झाला, कधी संगदरीचा रस्ता झाला, कधी वडजी काशेगावचा झाला, काशेगाववरनं झाला ना वडजीचा आबा, खडकी कासेगाव झाला, धोत्री बोरामणी झाला. असे किती कामं जरी मोजा लागले हे सचिन कल्याण शेट्टी सांगू शकतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सांगू शकतो. काँग्रेसच्या नेत्यांना विचारा, शिवसेनेच्या नेत्यांना, बाबा एक चार कामं सांगा तुम्ही केलेलं. तिथला मुस्लिम समाज वर्षानुवर्ष त्यांच्यासोबत राहिला. स्मशानभूमीचा कंपाऊंड वाला नाही म्हटलं, बाकी लई विकासाच्या गोष्टी लांब आहेत.
ह्या सगळ्या समाजांना न्याय द्यायचं काम भारतीय जनता पार्टीने केलंय, माननीय मुख्यमंत्र्यांनी केलंय, आमच्या लाडक्या पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी केलंय. अशा लाडके पालकमंत्री आहेत, लाडके मुख्यमंत्री आहेत, काम करणारे नेते आहेत, ह्यांचा सुपडा साफ व्हायला लागलाय. रोहिणीताई, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवलो. आमच्या दोन बहिणी बाजूला बसले, तुमच्या सत्याऐंशी नगरसेवक, ज्या सोलापूरमध्ये सत्याऐंशी नगरसेवक निवडून आले, तुमचा धनुष्यबाण, पंजा, घड्याळ सगळे मिळून किती झाले? एम I am. आज सगळ्यात मोठी पार्टी दोन नंबरची एम I am राहिली, त्यांना दोन नंबरची पार्टी होत आली. ह्या लोकांचा जनतेने बाजार उठवलाय. अक्कलकोटमध्ये तीन नगरपालिकेमध्ये पासष्ट जागा होते, चाळीस भारतीय जनता पार्टीला मिळाली, पाच इतरांनी घेतले, ह्यांनी वीस घेतलं. एक कसं बस ह्यांच्या गावात निवडून आले आणि त्याचं कौतुक गावभर सांगायला लागले. महेंद्रगिरी दुधनीत सुपडा साफ झाला, सोलापूर महापालिकेत सुपडा साफ झाला, या राज्यात सुपडा साफ झाला, या राज्यात देवेंद्रजींच्या कामाचा गवगवा आहे. या गाव या जिल्ह्यामध्ये माननीय पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जे विकास कामं केले, त्या कामाच्या त्या कर्तृत्वाचा डंका आज जनतेच्या मनामनात वाजतोय. एवढी सगळी विकास कामं केल्यावर आमचा गड्डू पटण्यासारखा रोज सर्वसामान्यासाठी पळणारा कार्यकर्ता, उमाकांतजींचा, उमाकांत राठोड साहेबांचा वारसा चालवणारे आमचे विजू राठोड साहेब. खरं तर तुम्हाला कोणाला माहिती नाही, उमाकांत राठोड साहेब आजारी असताना आमच्या अक्कलकोटचे मोतीराम राठोड साहेबांना सांगितले होते. मी परवा बोललो विजू राठोड, खरं तर तुम्ही नेते भाजपमध्ये यायला उशीर केले, कारण उमाकांतजी जेव्हा शेवट आजारी होते तेव्हा आमच्या मोतीकांत मोतीराम राठोडला सांगितले होते की मोतीराम, ह्या काँग्रेसचे लोक आमच्या विजूला जमू देणार नाही, आमचा विजू खूप सरळ साधा आहे, सचिन दादाला सांग त्याला भाजपमध्ये घेऊन जायला सांग. हे राठोड साहेबांनी सांगितलं. आता राठोड साहेबांनी सांगितलेलं थोडं उशिरा तुम्ही ऐकले, पण तुम्ही उशिरा हे सांगितलेलं कदाचित तुम्हाला माहित नसेल, पण मोतीराम सांगितलं परवा तुम्हालाही सांगितलं. पण राठोड साहेबांच्या माझ्या वडिलांचे मित्रत्वाचे संबंध होते, ती मैत्री परत आपण जोपासू आणि या दक्षिण सोलापूरचा विकास चांगला घडवू. जिल्हा परिषदचा उमेदवार नेताजी भाऊ खंडाळे अभियंता आहे, सुशिक्षित आहे. अख्खा जिल्हा परिषद उद्या या बोरामणीच्या विकासासाठी रोज प्रश्न मांडणारा आवाज आहे, अभ्यासू आवाज आहे. या बोरामणीतील प्रत्येक जनतेचा आवाज तिथं पोचवणारा नेताजी भाऊ आवाज आहे. बघितलं की लक्षात येईल, खडखडीत आवाज आहे, उंची मजबूत आहे.
त्यामुळं नेताजी भाऊ सगळा सुशिक्षित आहे, पुण्यात सगळं सेटअप आहे, काय गरज नाही राजकारणाची, सगळं सगळं देवाने चांगलं दिलंय. पण काहीतरी या भागातील जनतेसाठी करायची ह्या इच्छेनं राजकारणात आलेला नेताजी भाऊ. मी आता जास्त बोलत नाही, शेवटचे तीन मिनिटं राहिले. नेताजी भाऊ, तुम्ही बोलताना एक वाक्य बोललं, मी राजकीय माणूस आहे, प्रत्येक माणसाचा शब्द ना शब्द ऐकत असतो आणि त्यातला अर्थ पण घेत असतो. मग माझा नेताही बोलो, माझ्या रोहिणीताई असतील आमच्या, किंवा तुम्ही कुणीही बोला, मी प्रत्येकाचं भाषण बारकीने ऐकत असतो. बोलता बोलता नेताजी भाऊ म्हणला की दोघांना मतदान करा, म्हणलं का नाही? मी मला लक्षात आहे, तुम्ही बघितलं का, ऐकलं का नाही? आता मला सांगा, बोरामणीकर असतील, सगळे असतील, तिथं सगळे दिसायला लागले मला, वडचीचे लोक दिसायला लागले, उळ्याचे दिसायला लागले, अजून कुठले आहेत, मागा आहेत, दोड्डीचे आहेत, सगळे येतात. सगळ्या गावचं नाव घेत नाही तर दोन मिनिट राहिले. सगळ्या लोकांना सांगतो, आपल्याकडे एक परंपरा आहे, त्या क- कबीरांचा दोहा आहे, त्यात सांगितलंय की जिंदगी की रफ्तार, सॉरी कबीर म्हणतो, गालिबांचा आहे, गालिबांचा शेर आहे कबीराचा, जिंदगी की रफ्तार क्यों इस इस तरह रख गालिब, भले दुश्मन आगे चले जाए लेकिन दोस्त पीछे न छूट जाए. म्हणजे पाठवायचं तर दोघांना पाठवायचं, एक इकडं तिकडं कदापि विचार करायचा नाही. ही भारतीय जनता पार्टी आहे, ही पक्षावर प्रेम करणारी पार्टी आहे. आपण सगळेजण उद्याच्या सात तारखेला कमळ चिन्हावर बटन दाबून नेताजी भाऊ असतील, विजू राठोड असतील, माझी भगिनी वर्षा पटणे असतील, या सगळ्यांना भरघोस मतांनी निवडून द्या, ही विनंती करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.